परळीमधील शिवराज दिवटे मारहाण प्रकरण खूपच चर्चेत आलेलं आहे. 4 ते 5 वाल्मिक कराड याच्या गुंडांनी, ज्यामध्ये आदित्य गीते, जो वाल्मिक कराड याच्या टोळीतील गोट्या गीतेचा भाऊ आहे, त्यांनी मारहाण केली. आदित्य गीतेला मिशाही फुटल्या नाही, परंतु तो अशा प्रकारे तो मारहाण करत आहे आणि वर धमकीही त्यांनी दिली की तुझाही संतोष देशमुख करू. त्यानंतर आता ह्या गुंडांना लवकरात लवकर अटक करा म्हणून मागणी होत आहे. पोलिसांमध्ये गुन्हेही नोंदवले आहे. यातील काही जणांना अटकही केल्याचं समजत आहे, तर काही जण अजूनही फरार आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचं जे राजकारण होतं त्या राजकारणामुळे बीडमध्ये किती हिंसक पिढ्या तयार होत आहे. ज्या पोरांच्या मिशाही फुटल्या नाही ते पोरं पण खुलेआम गुंडागर्दी करत आहे, मारहाण करत आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यात या 2 रुपयाचं राजकारण होतं, त्या राजकारणापायी बीडच्या पिढ्यानपिढ्या किती त्यामध्ये बर्बाद होत चालल्या आहे हेच या सगळ्या प्रकरणातून दिसत आहे. आणि दुसरीकडे बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बदलले, परंतु खालची जी सगळी सिस्टीम आहे, खालचे जे हवालदारपासून जे PI आहेत ते सगळे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांनी पेरलेलीच लोक आहेत. त्यामुळेच त्यांच्या समाजातील लोकांना कशाचीच भीती नाही, नवीन नवीन पोरांना, आणि ते खुला गुंडागर्दी करत आहे, अशी ही प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहे. नामदेव शास्त्री आहे बीडमधील, ते महाराष्ट्रभर ज्ञान देत असतात लोकांना कसं वागायचं, कसं जगायचं. तर त्यांना मी एकच विनंती करेल की तुम्ही तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळीमध्ये जे तरुण भरकटले आहेत त्यांना जरा ज्ञान द्या, म्हणजे असे हिंसक प्रकरणं होणं थांबतील. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल? कमेंट करा.